धडा 12वा वाक्य आपण पाहत आहोत. रचनानुवाद कौमुदीतील 12वा धडा. उस वृक्ष से ये फूल गिरे. त्या झाडावरून ही फुलं पडली. त्या झाडावरून, मी आधी पहिला साधं वाक्य लिहितो. त्या झाडावरून म्हणजे फुलं वेगळी झालीत. ज्या ज्या वेळेला वेगळं होतं त्यावेळेला पंचमी विभक्ती होते, म्हणून वृक्षात. आणि काय पडले? एक फुल का? नाही, जास्त फुल आहेत. मग वनम वने वनानी, पुष्पम पुष्पे पुष्पानी आणि पडले.
पुष्पाणी.
एक असलं की अपठत, जास्त असले की अपठन. तसं अपठन, पत धातूचं काय होईल? अपतन, पडले. वृक्षात पुष्पानी अपतन, झाडापासून फुलं पडली. आता फक्त आपल्याला काय त्या आणि या लावायचे. त्या झाडापासून, आता वृक्षाची पंचमी, मग सहतवते शब्दाची कुठली विभक्ती होणार? सह म्हणजे दूरच्या, पंचमी.
पंचमी.
आणि ही फुलं पडली, ही म्हणजे जवळची. मग आता मी आधी दूरसाठी लिहितो, ती फुलं पडली. आणि दूरचं त्याला जवळचं करायचं असेल तर फक्त हे लावायचा. तस्मात वृक्षात, त्या झाडापासून ही फुलं पडली. आणि जर पडतात म्हटलं तर वर्तमान काळ, पडली म्हटलं तर भूतकाळ. बघा, उस महल से वह लडकी गिरी. आता पहिला आपण सोपं वाक्य लिहूया. मुलगी पडली, तर मी म्हणतो कन्या एकच आहे, अपठत. मग पत, पत धातूचं काय होईल?
हो.
अपतत. कन्या अपतत, मुलगी पडली. कशातून पडली, कशावरून पडली? तर महालातून. मग प्रसाद शब्द आहे, प्रसाद.
महाल.
मग प्रसाद, महालावरून मुलगी वेगळी झाली. ज्या ज्या वेळी वेगळं होतं त्यावेळी पंचमी विभक्ती. मग राम रामात, प्रासाद प्रासादात, कन्या पडली. पण काय आता सांगतायत, त्या महालावरून ही मुलगी पडली. मग आता त्या म्हणजे लांबचं आहे. मग बघा, तस्मात महालात. तस्मात का केलं? प्रासादात आहे म्हणून. ही मुलगी, मग कन्या प्रथमा विभक्ती, मग एषा, कारण की सा ते ताहा लांबच, एषा एते एताहा जवळच, एषा कन्या.
पुढे तिसरं वाक्य, किस घोडे से वह सेनापती गिरा. सेनापती गिरा एवढा आपण लिहूया. मग सेनापती शब्द आहे, मागे गेलाय. सेनापती ही अपतत. अपतत, अपतत काय येतंय? कारण की पडण्यामध्ये काय वेगळं होणं लगेच सापडतं आणि धडा पंचमीचा आहे, म्हणजे वेगळे होण्याचा आहे, म्हणून सगळीकडे अपतत येतं. सेनापती पडला. नाही थांबा, उस महल से वह लड़की गिरी, यह नाही येते, सॉरी, सा कन्या. उस महल से वह लड़की गिरी, त्या महालातून ती मुलगी पडली.
महालातून.
आणि जर ही असेल तर एषा. तेवढं तुम्हाला कळलेलं आहे आता. फक्त ए लावला की जवळचं आणि आहे असं लिहिलं की लांबचं. सेनापती, मग कोणता सेनापती पडला? तो वह सेनापती गिरा, तो जो लांब होता. मग लांब आपण दाखवतो सह. सेनापती प्रथमा विभक्ती, म्हणून सेनापती ही प्रथमा, सह प्रथमा. घोड्यावरून पडला. घोड्यासाठी काय शब्द गेला होता मागे? अश्व. अश्व. मग घोड्यावरून पडला म्हणजे घोडा आणि सेनापती वेगळा झाला. अश्वात, रामात. मग त्या कोणत्या घोड्यावरून, कोणत्या काय येईल, कोण सांगू शकते?
त्या हो.
कह, कौ, के.
त्या ना त्याला.
त्या घोड्यावरून नाही, कोणत्या घोड्यावरून? किस घोडे से वह सेनापती गिरा. कोणत्या घोड्यावरून? मग तुम्ही प्रश्न विचारताय म्हणजे कह, कौ, के हे प्रश्न विचारण्यासाठी आहे. कस्मात अश्वात सह सेनापती ही अपतत. तर त्याचं उत्तर आपण देऊया. आता पुढचं थोडस अवघड वाक्य बघा. वह राजा, आपण पहिलं सोपं करूया त्याला. जिस नगर से वह राजा इस गाव में आया. मराठी ऐका. ज्या नगराहून तो राजा या गावास आला. ज्या नगराहून तो राजा या गावाला आला, उसी नगर को, त्याच नगराला, अब आता गया है किंवा गया. म्हणजे ज्या गावातून राजा, ज्या नगरातून राजा या गावात आला, त्याच नगराला आता पुन्हा गेला. बघा, पहिला सोपं करूया. नगर से म्हणजे बघूया, म्हणूया आपण नगरात.
राजा आया. नगरात राजा म्हणजे नृपः. कोण आला?
नृप.
राजा आला. प्रथमा विभक्ती करता. आया. आता गच्छती म्हणजे जाणे आणि आगच्छती म्हणजे येणे. पण आया भूतकाळ आहे म्हणून अपठत आगच्छत. जसं गच्छतीचं होतं अगच्छत, तसं आगच्छतीचं होतं आगच्छत. नगरात नृपः आगच्छत, आला आणि त्याच नगराला गेला. मग नगराला गेला म्हणजे नगरम
सर, आणीसाठी काहीतरी आहे ना?
अगच्छत.
आणीसाठी पण आहे ना काहीतरी?
आणि कुठे?
आणि त्याच नगरात गेलं ना रिटर्न, ज्या नगरातून आलात.
हा, ते आणि नाही, उसी नगर को गया, ज्या नगरातून आला त्याच नगराला गेला असं वाक्य.
अच्छा. ओके.
बघा.
ओके.
एवढं कळालंय. नगरात नृपः आगच्छत, नगरातून राजा आला, नगराला गेला. आता फक्त ज्या नगरातून आला त्याच नगराला गेला हे टाकायचंय. ज्या नगरातून, जो सांगणारा एक शब्द गेला होता आपल्याला, यह, यौ, ये, हा यस्मात, सुंदर.
यस्मात्.
यस्मात नगरात, ज्या नगरातून तो राजा, सह नृपः आगच्छत, त्याच नगराला, तम, कारण की नगरम द्वितीया, तम सुद्धा द्वितीया, त्याच, तम एव, उसी नगर को, तम एव नगरम अगच्छत. थोडंसं कॉम्प्लिकेट आहे, लिहून घ्या किंवा नंतर तुम्ही बघू शकता. तरी नाही समजलं मग विचारा. पाठशाला से व, बोला.
सर, ए एव एव नगर अगच्छत दिले का गच्छत म्हणजे जातो ना सर?
इथं काय दिलेलं आहे? गया, पास्ट टेन्स.
गया, हा.
जसं पठतीचं अपठत, तसं गच्छतीचं
अगच्छत, हा.
ठीक आहे. पाठशाला से वह लडकी यहाँ आई. त्या शाळेतून ती मुलगी इथे आली. बघा, शाळेतून मुलगी आली एवढं लिहू शकतो आपण. शाळेतून मुलगी वेगळी झाली म्हणजे विद्यालयात, आणि मुलगी आली म्हणजे कन्या आगच्छत. पठतीचं अपठत, आगच्छतीचं आगच्छत, कन्या आली. आता फक्त काय, त्या शाळेतून ती मुलगी आली. त्या शाळेतून, त्या शाळा पुल्लिंग आहे म्हणजे शब्दात, तर तस्मात विद्यालयात ती कन्या, सा कन्या, जवळची नाही लांबची, म्हणून सा ते ता हा स्त्रीलिंग शब्द. ती कन्या इथे आली, अत्र आगच्छत.
अत्र.
अत्र या ठिकाणी आली.
पुढे आपण म्हटलं होतं ज्या गुरुकडून आपण शिकतो त्यांची पंचमी विभक्ती होते, तो नियम आता लावायचा आहे. उस गुरु से वह शिष्य पढ़ता है. पहिला आपण शिष्य पढ़ता है एवढंच लिहूया. शिष्य अधीते. सर पठते का नाही वापरत आहे? त्यांनी सांगितलेलं आहे अधीते वापरा. शिष्य अधीते. म्यूट करा, कोणाच तरी आवाज येतोय, खडखड नको. हा, शिष्य अधीते. अ, अ, शिष्य अधीते म्हणजे शिष्य अभ्यास करतो, पण त्या गुरुकडून. तस्मात, आता थोडं डायरेक्ट लिहितो तस्मात, कारण की तेच तेच नको जास्त. तस्मात गुरु हो, त्या, कारण की ज्याच्यापासून आपण शिकतो त्याची पंचमी. तस्मात गुरो हो सह शिष्य अधीते, तो शिष्य त्या गुरुकडून शिकतो. बरं ठीक आहे. उसने गुरु से पढ़ा, सह गुरोः अपठत. एक वाक्य अपठतच, इथं काय त्यांनी दिलेलं नाही. यह लडकी चोर से डरती. आता बिभेती आलं बघा. यह लडकी, ही मुलगी चोरापासून घाबरते. घाबरते म्हणजे काय? बिभेती. बिभेती आलं म्हणजे पंचमी. मग ही मुलगी एषा बालिका, आता कन्या किती वेळा लिहायचं? एषा बालिका चोरापासून घाबरते. चोरात बिभेती, ज्याच्यापासून घाबरते त्याची पंचमी. बिभेती आलं म्हणून झाली पंचमी. बघा, थोडस मोठं करतो, थोडस होतं. 9. वह ब्राह्मण इस कन्या को उस राक्षस से बचाता है. तो ब्राह्मण या मुलीला त्या राक्षसापासून वाचवतो. तो ब्राह्मण या मुलीला त्या राक्षसापासून वाचवतो. मग आता पहिला सोपं लिहूया. ब्राह्मण मुलीला वाचवतो. ठीक आहे. ब्राह्मणः कन्याम
स सर
बोला. त्रायते.
सह ब्राह्मण चालेल ना सर? तो ब्राह्मण. आपल्या वाक्याची सुरुवात पण तशीच आहे ना.
हा येतो. सह ब्राह्मण
हम्म.
त्या मुली, या मुलीला एताम का?
ताम म्हणजे त्या, आणि ए ए लावला की झाली जवळची.
इस इस
मग द्वितीया का केली?
जवळ.
अहो कन्याची द्वितीया आहे म्हणून याची पण द्वितीया. इथे सह का केलं? ब्राह्मणाची प्रथमा आहे, यांचीही प्रथमा. सह ब्राह्मण एताम कन्याम राक्षसात, उस राक्षस, राक्षसात मागे शब्द गेला होता दैत्यात, मग ज्याच्यापासून रक्षण करतोय त्रायते आल्यामुळे पंचमी, पण त्या राक्षसापासून, या राक्षसापासून एतस्मात, त्या राक्षसापासून तस्मात.
तस्मात.
पुढे प्रजा से राजा के लिए धन लाव. आता प्रजापासून धन काय होणार आहे? वेगळं होणार आहे. प्रजासे म्हणजे प्रजेकडून, प्रजायाहा पंचमी सीताया, प्रजायाहा राजा के लिए, राजासाठी, साठी म्हणजे चतुर्थी, साठी, रामाय रामासाठी, राजासाठी नृपाय, धनम लावो आनय. आता यांनी करता दिलेला नाहीये पण आपण तो घेतोय. का बरं? जेव्हा मी कोणाला म्हणेल राजासाठी धन आण, म्हणजे त्याचा अर्थ काय असेल? एकतर तू आण, है ना, तू, आता मी तू बोललेलं नाहीये पण ते समजून जातं आपल्याला. सगळ्यांनी लिहा असं जर मी म्हटलं, सगळ्यांनी लक्ष द्या किंवा लक्ष द्या म्हटलं म्हणजे तुम्ही लक्ष द्या, लिहा तुम्ही लिहा, तसं धन आण तू आण असं आपण घेऊया. प्रजायाः नृपाय धनम आनय असं पण म्हणू शकतो. काय फरक?
मग त्वम येईल ना सर?
हा, तो आपण लिहिलेलं नाहीये पण आनयवरून घेतलेले, लिहून आपण ते पण क्लिअर करूया.
हम्म. हम्म.
11. क्षत्रिय के अतिरिक्त कौन इस प्रजा को दुख से बचाता है? क्षत्रियांना सोडून या प्रजेला दुःखातून कोण वाचवतं? क्षत्रिय के अतिरिक्त, क्षत्रियांना सोडून प्रजेला कोण दुःखातून वाचवतं? बघा, आता भिन्न अतिरिक्त आल्यानंतर पंचमी होते हे आपण पाहिलं होतं. मग आपण आता करूया पंचमी. क्षत्रियात अतिरिक्त किंवा भिन्न हे पण चालेल. अतिरिक्त म्हणजे शिवाय, अतिरिक्त आल्या म्हणून झाली क्षत्रियाची पंचमी. क्षत्रियात अतिरिक्त प्रजेला, प्रजाम त्रायते, वाचवणे. त्रायते आलं म्हणून दुःखातून. कोण वाचवत? दुःखात. बघा, क्षत्रियात अतिरिक्त प्रजाम दुःखात त्रायते. कोण वाचवत? कह त्रायते असा प्रश्न झाला. बघा, क्षत्रियात अतिरिक्त, क्षत्रियांना सोडून किंवा क्षत्रियांशिवाय, कह कोण, प्रजेस प्रजाम दुःखात त्रायते, दुःखापासून वाचवतं. दुःखाची झाली पंचमी त्रायते मुळे. धर्म, माझं आवडतं वाक्य, धर्म के बिना सुख नाही. आता विनासाठी काय केलं तर आपल्याकडे ऋते. मग आपण पहिला सोपं वाक्य लिहूया, सुखम नास्ति, सुख नाही धर्माशिवाय. मग आता ऋते आपण शब्द वापरतोय, ऋते म्हणजे शिवाय, ऋते. मग धर्म, ऋते शब्द आल्यामुळे काय होणार? पंचमी. रामात धर्म, धर्मात ऋते न सुखम, धर्माशिवाय सुख नाही. धर्म म्हणजे आपापली ड्युटी करणं, त्याला धर्म म्हणतात. वेळ आणि स्थळ ना, वेळ आणि स्थळ पाहून आपलं कर्तव्य काय आहे त्याला धर्म म्हणतात. हिंदू मुस्लिम हे ठीक आहे, पण धर्माची कुठेही व्याख्या रिलिजन म्हणून केली जात नाही, शिवाय आपले जे ऑफिशियल पेपर असतात. धर्माची सगळीकडे व्याख्या केलेली आहे कर्तव्य कर्म. संपूर्ण गीता काय आहे? धर्म. कोणी सांगितलंय? भगवद्गीतेचं पहिल्या अक्षर, शब्दातील पहिलं अक्षर ध आहे आणि धर, आणि भगवद्गीतेतील शेवटच्या श्लोकातील शेवटच्या शब्दातील शेवटचं अक्षर म आहे. धर्म क्षेत्रे धर्म, धर्म म्हणजे कर्तव्य कर्म. अर्जुनाला काय सांगितले भगवंतांनी 700 श्लोकातून? कर्तव्य कर्म काय केलं पाहिजे प्रसंग पाहून. धर्मात ऋते म्हणजे आपलं कर्तव्य सोडून दुसरं कशात सुख नाही किंवा कर्तव्यच आपल्याला सुख देतं. पुढे, गाव के पास सारी सेना है. बघा, ग्रामात आरात सर्वा सेना. सर्वा का केलं? सर्व करायला पाहिजे. अहो, सेना स्त्रीलिंग शब्द आहे म्हणून सर्व सुद्धा झाला स्त्रीलिंग. सर्वा सेना अस्ति, गावाच्या जवळ सगळी सेना आहे. गाव के पूर्व पश्चिम उत्तर और दक्षिण की ओर कौन लोग रहते हैं? गावाच्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण कोण लोक राहतात? मग आपण ग्रामात प्राक, जे माहित नाही ते आपण लिहूया. प्राक, प्रत्यक, उदक, दक्षिणा.
प्रत्येक.
दक्षिणा के जनाहा वसंती. के का बरं आलं? जनाहा बहुवचन आहे म्हणून. आणि राहतात वसंती. कोण लोग रहते हैं वर्तमान काळातला आहे. ओके, पुढे. मैं बाल्यकाल से लेकर यहाँ ही रहता हूँ. अहम शैशवात, आपण हा शब्द पाहिला एक, शैशवात, शैशवात प्रभृती किंवा आरभ्य, यहा ही अत्र एव, ही म्हणजे एव, इथेच राहतो.
इथेच.
लहानपणापासून मी इथेच राहतो. मी अहम इथेच, अत्र एव वसामी, अहम असल्यामुळे वसामी. Then 16वं, गाव के बाहर जाओ, गावाच्या बाहेर जा, आज्ञा आहे. मग आपल्याला लोट लकारात जावं लागेल. जाओ आपण त्वम घेऊया, तू गावाच्या बाहेर जा किंवा तुम्ही जा असं पण चालेल, किंवा आपण गावाच्या बाहेर जा. आता बोलणारा काय बोलतोय त्यावर आहे. मी आता बोलणारा त्वम घेतोय. त्वम बाहेर जा, बाहेर म्हणजे पंचमी. कशाच्या बाहेर जा? बाहेर म्हणजे बहिही, कशाच्या? गावाच्या. मग बहिही आल्यामुळे ग्रामात.
गावात.
त्वम बहिही ग्रामात गच्छ. मग तुम्ही त्वमच्या ऐवजी भवान म्हटलं तर गच्छ तू असं पण म्हणू शकता. मला त्वम म्हणायचंय, तू जा. त्यांनी सांगितलं नाही तू का तुम्ही, म्हणणाऱ्यावरती आहे त्याला काय म्हणायचे. वाटिका से फूल लाव, उपवनात, वाटिकातून फूल काय होणार आहे? वेगळे होणार आहेत. उपवनात एक फूल आणायला सांगतायत का? नाही. पुष्पाणी आनय. आता इथे पण मी तू आण असा अर्थ घेतोय, तुम्ही आण असा पण अर्थ घेऊ शकता.
तर एक राहिलं, अब क्या समय है.
अब क्या समय है? अब
17वा.
इदानीम का वेला. हो का का आलं बरं? अहो वेला स्त्रीलिंगामध्ये आहे. कह पुरुषः, कोण माणूस. का बालिका, कोणती मुलगी, कोण मुलगी. का वेला, कोणती वेळ. इदानीम का वेला, इदानीम पंचाधिक दशवादनम, 10 वाजून 5 मिनिटं. पेड़ से फूल गिरे, पेड़ से, आता काय वेगळे होत आहेत. वृक्षात फल गिरे, पेड़ से वृक्षात गिरे आहे, पडले.
हा.
झाडाहून फळ पडलं, एक पडतंय. झाडाहून फळं पडली, इथं गिरे.
पडली.
फलानी
फलानी.
आणि अपतन का फलानी हा.
अनेक आहेत.
उस गुरु से विद्या पडो तस्मात, ज्याच्यापासून आपण शिकतो त्याची पंचमी. गुरोहो, गुरोहो. आता बघूया, विद्या हे कर्म आहे का कर्ता आहे? त्या गुरुपासून ज्ञान शिका. हम्म, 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 हम्म. झोपले का आहेत?
सर कर्म आहे ना?
कर्म. कर्म आहे.
कर्ता कोण आहे?
ज्ञानम.
कर्ता उस त्या त्या गुरु गुरु.
गुरु करताय.
त्या गुरु
गुरुपासून वेगळं होणार, गुरु करता करताय.
से
ऐका, मी तुम्हाला बोलतोय, मी तुम्हाला सांगतोय, त्या गुरुकडून शिका.
गुरु से विद्या नाही.
कोण करताय?
बरोबर.
धनश्रीताई
त्या
त्या गुरु.
बोला. त्या गुरुपासून शिका. करता कोण आहे? शिकणारे कोण आहेत?
शिकणारे विद्यार्थी ना.
म्हणजे तुम्ही आहेत का नाही?
विद्या पण हा.
जसं जसं मी असं म्हटलं तुम्हाला की बागेतून फुलं आणा, म्हणजे तुम्ही कोणाला घेता करता? बागेला.
स्वतःला नाही.
हा, म्हणजे जो त्वम घेतो आपण शक्यतो, म्हणजे तुम्ही
हो.
हा.
त्या वाक्यातून काय तुम्हाला समजते ते घेताय का नाही?
बरोबर.
की तू फुलं आण हे समजते, तुम्ही फुलं आणा हे समजते, आपण फुलं आणा हे समजते, मी फुलं आणा हे असं समजतंय का?
हो. हम्म.
मी फुलं आणा. जेव्हा मी तुम्हाला म्हणतो बागेतून फुलं आणा, तेव्हा तुम्ही मी फुलं आणा असा अर्थ तुमच्या डोक्यात येतो का?
नाही.
नाही येत.
<clears throat>
एक तर तुमच्या डोक्यात काय येतं? तू फुलं आण किंवा तुम्ही फुलं आणा, हे दोनच अर्थ निघतात जेव्हा मी म्हणतो फुलं आणा. ठीक आहे. तसं मी तुम्हाला म्हटलो गुरुकडून शिका, म्हणजे एक तर तू गुरुकडून शिक किंवा तुम्ही गुरुकडून शिका. तर आपण तू तू घेतोय. म्हणजे काय, ज्यावेळी कर्ता दिलेला नसेल त्यावेळी तुम्हाला कर्ता वाक्याच्या अर्थावरून शोधायचा आहे.
ठीक आहे.
कळलं सर.
जेव्हा मी असं म्हणतो कुठे चाललाय, म्हणजे तू कुठे चाललाय. जर मी असं म्हटलो कुठे जात आहात, तर तुम्ही कुठे जात आहात किंवा आपण कुठे जात आहात असं.
हो.
त्वम तस्मात् गुरोः विद्यां पठ. त्यांनी सांगितलेलं नाहीये आधी ते वाक्य.
मग सर याच्यात कर्म, हा कर्म विद्या, ओके.
हो.
हा.
आवडीचा वस्तू, व्यक्ती, विषय.
विषय.
विद्या का अभ्यास करतायत? आवडते म्हणून.
आवड.
अशा प्रकारे हे 20 वाक्य आपण पाहिले. संधींची उत्तरं तर ग्रुपवरती टाकलेली आहेत. तुम्ही सॉल्व्ह करून तुम्हाला नाही समजली तर ती चेक करा. चेक केल्यानंतर पण नाही समजली विचारा. ओम शांती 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 ही.